सांताक्रूज पोलीस स्टेशनमध्ये 27 तारखेला अजय पनवेलकर यांनी एक तक्रार नोंदवली. त्यांच्या मोबाईलवर फिरत फिरत एक व्हिडिओ क्लिप व्हायरल झाली. अध्यक्ष महोदय, काय होतं या व्हायरल क्लिपमध्ये? व्हायरल क्लिपचा जर मजकूर जर आपण ऐकला तर पूर्णपणे महाराष्ट्रामध्ये जातीवाद कसा पसरेल, एक फार मोठं षडयंत्र त्या व्हायरल व्हिडिओच्या माध्यमातून समोर आलंय की एक कोणीतरी इसम स्वतःच्या मांडीवर पहलवानासारखा हात मारतो आणि म्हणतो, devendra fadnavisला या महाराष्ट्राच्या मातीत आम्ही गाडणार. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, वर्तमान उपमुख्यमंत्री यांच्या बाबतीत ही भाषा. कोण आहे इसम? पुढे जाऊन म्हणतो, फडणवीस तू कितीही RSSचा, पुढचा शब्द मला उच्चारता येणार नाही, अतिशय घाणेरडे प्रकारची शिवी या ठिकाणी वापरली आहे. पुढे म्हणतो की devendra fadnavis सारखे 3 मिनिटात महाराष्ट्रातले अख्खे ब्राह्मण आम्ही संपवून टाकू, की आमच्यावर काय गुन्हे नोंद करायचे ते करा, हा मराठ्यांचा महाराष्ट्र आहे आणि मराठेच राज्य करणार. अध्यक्ष महोदय, मी स्वतः मराठा आहे. मराठ्यांची जेवढी आंदोलन झाली, जेवढे मोर्चे झाले, शांतता नाही.
ठीक आहे,
अध्यक्ष महोदय, महत्वाचं पुढे, महत्वाचं पुढे, devendra fadnavis ही व्यक्ती आमच्यासाठी देव माणूस आहे.
बोला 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 बोला.
अध्यक्ष महोदय, आमच्या फडणवीस साहेबांबद्दल जर कुणी असं बोलणार असेल, हा इसम कोण आहे? पोलीस स्टेशनमध्ये माहिती घेतली, याचं नाव आहे योगेश सावंत. माननीय विरोधी पक्ष नेते, आपल्यालाही चीड येईल. याचे सगळे संबंध कुठून आहेत? याचे बारामतीहून संबंध आहेत. माहिती घेतल्यावर कळलं, तिथल्या सिनियर PI ला या सदनातला एक आमदार जो शरद पवार गटाचा आहे, शरद पवारांचा नातेवाईक आहे, रोहित पवार फोन करतो आणि सांगतो त्याला सोडून द्या. काय संबंध आहे? मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे ही आमची भूमिका आहे, पण मराठ्यांच्या आडून मराठ्यांना बदनाम करण्याचं षडयंत्र रोहित पवार आणि त्यांचे बगलबच्चे करत असतील तर ते आम्हा मराठा समाजाला बदनाम करतात. मराठ्यांचा एकही मोर्चा कधी चुकीच्या मार्गाने गेला नाही, शांततेने निघाला. पहिल्यांदा आपण पाहिलं की त्या मोर्चामध्ये दगडफेक झाली, SIT चौकशी सुरू आहे, सगळं सत्य समोर येईल. पण जी त्यावेळेस देखील या सभागृहामध्ये मी 15 वर्ष सदस्य आहे, माननीय अध्यक्ष महोदय, माहिती येत होती की शरद पवार गटाच्या एका आमदाराच्या कारखान्यात बैठक झाली. कोण तो आमदार, काय संबंध, कुणी दगड पुरवायचे, कुणी ते दगड मारायचे, मारल्याच्या नंतर मराठा समाज कसा बदनाम होईल, हे सगळं षडयंत्र रचलं गेलं.
मी निर्देश देतो, शासनाने याची गंभीरपणे दखल घेऊन सखोल चौकशी करून योग्य ती कारवाई करावी.